नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं. पेसा भरती परमनंट झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
निषेध असो. आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करणाऱ्या बंजारा समाजाचा निषेध असो, निषेध असो. आदिवासी एकजुटीचा विजय असो.
जव्हारमध्ये आदिवासी समाजाचा आरक्षण बचावाचा जंगी मोर्चा. जव्हार शहरात आज भर पावसातही हजारो आदिवासी समाज बांधवांनी सरकारविरोधात जोरदार शक्ती प्रदर्शन केले. आदिवासींच्या आरक्षणावर कुणाचाही डोळा लागणार नाही या घोषणा देत महिला, पुरुष, विद्यार्थी व युवकांनी मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरून ऐतिहासिक असा आरक्षण बचाव मोर्चा काढला. बंजारा व धनगर समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट करण्याच्या मागणीच्या निषेधार्थ हा मोर्चा निघालाय. तारपा चौक ते आदिवासी चौक असा हा मोर्चा काढण्यात आला. नंतर प्रांत कार्यालयात शिष्टमंडळाने निवेदन देऊन मोर्चा संपन्न झाला. या मोर्चामध्ये विक्रमगडचे भाजपा आमदार माननीय हरिश्चंद्र भोये, माजी आमदार सुनील भुसारा, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, माजी अध्यक्ष सुरेखा थेतले, विजया लहारे, प्रदीप वाघ, विनायक राऊत, यशवंत बुधर, कमळाकर धूम, अशोक भोये, युवा आदिवासी संघ अध्यक्ष संदीप माळी, कार्याध्यक्ष कपिल वाडू, सरपंच कल्पेश राऊत, एकनाथ दरोडा, राजू भोये, अशोक चौधरी यांच्यासह असंख्य आजी माजी लोकप्रतिनिधी, सरपंच, आदिवासी संघटनांचे पदाधिकारी व समाज बांधव उपस्थित होते. मोर्चाचे आयोजन युवा आदिवासी संघ जव्हार यांनी केले होते. आदिवासी समाजाच्या आठ ठाम मागण्या पुढीलप्रमाणे: अनुसूचित जमाती प्रवर्गात इतर कोणालाही समाविष्ट करू नये. आदिवासी विकास विभागाचा निधी इतरत्र वळवू नये. जो निधी वळवला आहे तो व्याजासह परत द्यावा. आश्रमशाळांमधील रिक्त शिक्षक पदांची भरती तातडीने करावी. बोगस आदिवासींना मिळालेले सेवा संरक्षण रद्द करून खरी आदिवासींना नोकरी द्यावी. पेसा अंतर्गत 17 संवर्गातील कायमस्वरूपी भरती करावी. शासकीय आदिवासी आश्रमशाळांमधील मध्यवर्ती स्वयंपाकगृह बंद करावे. खाजगीकरण तत्वावरील भरती तात्काळ थांबवावी. वनपट्ट्यांचे सातबारा नोंदणी करून द्यावे. या मोर्चामध्ये महिलांची व युवकांची उपस्थिती लक्षणीय ठरली. भर पावसातही घोषणाबाजी करत आदिवासी समाजाने सरकारकडे ठाम संदेश दिला, आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी समाज रस्त्यावर उतरेल.
पालघर जिल्हा जव्हार तालुक्यामध्ये आज सर्व आदिवासी बांधवांचा भव्य असा आरक्षण बचाव मोर्चा काढण्यात आला आहे. ह्या आरक्षण बचावामध्ये आमचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हा आदिवासी बांधवांना आरक्षण दिलेले आहे आणि ह्या आरक्षणामध्ये इतर समाजातील, मग ते धनगर असतील किंवा बंजारा समाज असेल, हा घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही एकच आवाहन करतो ह्या बंजारा आणि धनगर समाजाला की आमचं आदिवासीचं आरक्षण हे कोणी छीनू शकत नाही, कारण आदिवासी होण्यासाठी आदिवासीमध्ये जन्म घ्यावा लागतो आणि आदिवासी नुसते खोटे सर्टिफिकेट घेऊन आदिवासी होता येत नाही, तर त्याच्यासाठी आदिवासी म्हणून जन्म घेऊन आदिवासी बनता येतं. आणि मी सर्व बंजारा समाज असेल किंवा धनगर समाजांना आवाहन करते, जर तुम्ही घुसखोरी करण्याचा प्रयत्न कमी केला नाही तर आमचा आदिवासी समाज हा शांत बसणार नाही आणि पुढे येऊन जशाचे तसा उत्तर देण्यास आमचा आदिवासी समाज हा पुढे राहील.
त्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे, एकदा नाही दोनदा दिलेला आहे. आता मराठा गॅजेटमध्ये जी नोंद आहे ती नोंद जातीची आहे, जमातीची नाही, त्यामुळे त्याची मागणी अतिशय चुकीची आहे. आणि मागील काळामध्ये आम्ही सातत्याने सांगत आलेलो आहे की धनगर समाजाची मागणी आणि बंजारा समाजाची मागणी दोन्ही मागण्या अत्यंत चुकीच्या आहेत. या दोन्ही मागण्यांना संविधानामध्ये काहीही त्या ठिकाणी आधार नाही आणि विना आधार त्यांचे जे नेते आहेत ते समाजाची दिशाभूल करून आमच्या आदिवासी आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याचा आम्ही अत्यंत निषेध करतो. संपूर्ण राज्यामध्ये देशभरामध्ये या विरोधामध्ये मोर्चे सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज जव्हार इथं आम्ही हा प्रचंड मोर्चा आयोजित केलेला आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद आमच्या समाजाच्या त्या ठिकाणी लाभलेला आहे. सरकारने याची अत्यंत गंभीरपणे दखल घेऊन या दोन्ही समाजांचा त्यामध्ये समावेश करू नये अशी मागणी आम्ही सरकारकडे आपल्या माध्यमातून करत आहोत.
निघालेला आहे. या मोर्चामध्ये कोणी एकाही पक्षाने किंवा आमदारांनी किंवा माजी आमदारांनी कुठल्या प्रकारचे पैसे दिलेले नाही. हा स्वयंपूर्तीने मोर्चा निघालेला आहे. याचे त्या बंजारा नेत्यांनी दखल घ्यावी. हे बंजारा जसे पाऊस पडतो आणि आमच्या सगळे खेकडा निघतात, तसे हे निवडणुका आली का हे सगळे आरक्षण मागतात. ही धनगर आणि बंजारा आम्ही वेळीच कुठून टाकू, हाच आमचा इशारा राहील.
बंजारा समाज मुळात भारताचा नाही असा देखील आरोप काही ठिकाणी केला जातो, काय सांगाल याबाबत?
काय?
बंजारा समाज हा भारताचा मूळ निवासी नाही असं सांगितलं जातं, काय सांगाल याबाबत?
मुळात या देशाचा मालक हा आदिवासी आहे. आदिवासी हा चांद सूर्यापासून, जेव्हा चांद आणि सूर्य जन्माला आलेले आहेत त्या दिवसापासून आदिवासी या भूतलावर आहे. त्याच्यामुळे आमच्या आरक्षणामध्ये कोणाचाही हक्क नाही, ना बंजारांचा, ना त्या धनगरांचा, ना मेंढरांचा.
या ठिकाणी आम्ही हा जो भव्य आणि दिव्य आदिवासी समाजाचा मोर्चा काढला आहे, हा बंजारा आणि धनगर समाज जो आमच्यामध्ये घुसू पाहत आहे त्याचा निषेध करण्यासाठी, त्याला विरोध करण्यासाठी हा आम्ही मोर्चा काढलेला आहे. आम्हाला जे दिलेली हे जे आरक्षण आहे हे घटनेने दिलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं आहे. आमचा समाज हा मागासलेला होता आणि त्याला खऱ्या अर्थाने गरज होती इतर समाजाबरोबर आणण्यासाठी, आणि म्हणून हा आमचा हक्क आहे, घटनेने दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही कदापि घुसू देणार नाही. सर्व पक्षीय आमदार, खासदार, सगळे आमचे नेते एक आहेत, एक मत आहे आणि त्याला आम्ही तीव्र विरोध करतो. आणि सरकारला माझी विनंती आहे की आदिवासी समाजामध्ये या कुठल्याही घुसखोरी करू देऊ नका, एवढीच या निमित्ताने मी विनंती करतो.
वेळ पडले तर महाराष्ट्रातील जे आदिवासी आमदार आहेत ते राजीनामे देतील का?
आमची मीटिंग झाली आणि राजीनामे द्यायला सगळे तयार आहे. समाजापुढे काय आहे? समाज जर याच्या आहे तर समाजासाठी त्याग करायला आम्ही तयार आहोत.
आम्ही जव्हार तालुक्यातून 3-4 तालुक्यातून हा महामोर्चा काढलेला आहे. याचं एकच आमचं सांगणं आहे बंजारा आणि धनगर समाजाला की आमचा जो हक्क आहे, आमचा हा अधिकार आहे, हा आम्ही आज मागत नाही. आमचा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेने आम्हाला हा हक्क दिलेला आहे आणि आज तुम्ही जर घुसखोरी करू पाहत असाल तर ते तुमचं कदापिही आम्ही चालू देणार नाही. आणि आमचा हक्क ही तर आमची सुरुवात आहे. जर तुम्ही असेच तुमचे नेते जर बोलत राहतील की आम्हाला आमच्या याच्यात आरक्षण पाहिजे, तर आम्ही महिला म्हणून शांत बसणार नाही. आमची ताकद, नवदुर्गांची ताकद आम्ही दाखवून देण्याचा तेवढा हक्क आम्हाला आहे आणि आम्ही ती महिला म्हणून दाखवून देऊ.